चांदीचे नाणे जिंकण्याची संधी एकता ज्वेलर्स तुमच्या गावामध्ये आलेला आहे. तू अचूक प्रश्नाचे उत्तर द्या आणि एकता ज्वेलर्सकडून चांदीचे नाणे जिंकण्याची संधी तुम्हाला आहे. सोबतच सोन्याचे नाणे जिंकण्याची सुद्धा संधी तुम्हाला आहे. आम्ही इथे काही कुपन तुमच्यासाठी घेऊन आलोय. त्या कुपनमध्ये तुमची पूर्ण माहिती भरायची आणि कुपन तुम्हाला एका बॉक्समध्ये टाकायचं आहे आणि दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पंचवीस तारखेला अकोल्यामध्ये त्या लकी ड्रॉची सोडत होणार आहे. त्या लकी ड्रॉमध्ये तुम्ही जिंकू शकता सोन्याचे नाणे. एकता ज्वेलर्स यांच्याकडून चांदीचे आणि सोन्याचे नाणे जिंकण्याची सुवर्ण संधी तुमच्या गावात आलेली आहे. तर सर्वांनी इथे मंडळामध्ये यायचं आहे लवकरात लवकर. मी अगदी काही वेळेतच प्रश्नमंजुषेकरिता सुरुवात करणार आहे आणि तुम्ही जिंकू शकता चांदीचे आणि सोन्याचे नाणे. तर लवकरात लवकर सर्वांनी मंडळामध्ये बाहेर यायचं आहे आणि चांदीचे नाणे आणि सोन्याचे नाणे जर तुम्हाला जिंकायचे असेल तर आताच तुम्ही या प्रश्नमंजुषेमध्ये सहभागी व्हा. एका चांदीचे नाणे जिंकण्याय जिंकायसाठी हो की नाही? मागून आवाज नाही आला मला. तर सर्वात पहिला प्रश्न विचारते मी, अकोल्यामध्ये जे टॉवर आहे त्या टॉवरचं नाव काय?
सुंदराबाई खंडेलवाल.
बरोबर उत्तर आहे बाळा, समोर आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, एकदम बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न विचारते तिच्यासाठी, अकोल्यात जो किल्ला आहे त्या किल्ल्याचं नाव काय? किल्ल्याचं नाव अकोल्यातल्या, त्या किल्ल्यावर जो राजा राहत होता त्याचं नाव? महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
पुढचा एक प्रश्न परत तुझ्यासाठीच, आता तू जिंकू शकते चांदीचं नाणं, फक्त एका प्रश्नाचं उत्तर बरोबर द्यायचं आहे. भगवान श्रीकृष्ण यांनी कोणता पर्वत उचलला होता?
गोवर्धन.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तिन्ही प्रश्नांची उत्तरं अचूक दिलेली आहे, तिला भेटते चांदीचं नाणं. मी दादांना आमंत्रित करते, त्यांच्या हस्ते चांदीचं नाणं द्यायचं. बाळा नाव काय तुझं?
निकिता विकास खडसे.
निकितासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. राजा राहत होता तर राजाचं नाव माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे का नऊ देवींची नावं नवरात्राच्या? आता पुढचा एक प्रश्न परत एक की आपल्या विदर्भाची जी कुलस्वामिनी आहे तिचं नाव, त्यांचं नाव माहिती आहे का? कुठली आहे? नाही, akola सॉरी विदर्भाच्या कुलस्वामिनीचे नाव, विदर्भाची
अंबादेवी अमरावती.
बरोबर उत्तर आहे. साडेतीन शक्तिपीठ, त्यांची नाव माहिती आहे? सांगा.
एक कोल्हापूरचं कोल्हापूरचं लक्ष्मीदेवी, अर्धपीठ आहे सप्तशृंगी वणीगडची आणि एक तुळजापूरची तुळजाभवानी आणि आणि एक माहूरगडची रेणुकामाता.
माईक. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यांची ती-, तिन्ही पण प्रश्नांची उत्तरं बरोबर आलेली आहे आणि त्यांच्या, त्यांना भेटते एकता ज्वेलर्स तर्फे चांदीचं नाणं. मी दादांना आम-, समोर आमंत्रित करते. दादांच्या हस्ते चांदीचं नाणं दादांना द्यायचंय. विनायकापैकी कोणत्याही तीन अष्टविनायकांची नावे येतील का?
हो. विघ्नेश्वर,
आठवायचा प्रयत्न करा. अष्टविनायकापैकी तीन अष्टविनायकांची नावे. जाऊ द्या, सर्वात सोपं स्थानांची नावे देवीच्या akola जिल्ह्यातल्या तीनच देव देवींच्या याचे देवस्थानांची नावे सांगायचे, आजूबाजूचे जे आहेत ना अकोल्यात ते.
माहूर, ढगादेवी, बुरादेवी नाही, सॉरी, ढगादेवी आहे. त्यानंतर दोनोची देवी, त्याच्यानंतर मुरादेवी, इंद्रायणी, रुद्रायणी,
बरोबर आहे तीन उत्तरं, सॉरी तिन्ही ब-, बरोबर आहे akola जिल्ह्यातली याची नावे. प्रश्न विचारते, सोपा प्रश्न, सरस्वती देवीचं वाहन काय?
बदक,
नाही नाही नाही, ते बरोबर उत्तर सांगत आहे, पण त्याच्यात थोडंसं हे पाहिजे, बदक नाही आहे.
हंस.
बरोबर, दादांना जिंकले चांदीचे नाणं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपले तिन्ही चांदीचे नाणे इथे जिंकलेले आहेत. या न्यूज यांच्या वतीने आपण इथे आपल्या इथे चांदीचे नाणे जिंकण्याची संधी आली होती आणि त्यानंतर आपल्यामध्ये सोन्याचे चा-, नाणे जिंकण्याची सुद्धा संधी आहे. मी कुपन जे त्यांना दिले आहेत ते कुपन आपण अचूक माहिती भरायची आहे आणि त्या बॉक्समध्ये टाकायची आणि स-, आपण दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस तारखेला एक महासोडत काढणार आहे, त्यामध्ये तुम्ही जिंकू शकता सोन्याचे नाणं. दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. दादांना चांदीचे नाणं एकता ज्वेलर्स तर्फे देत आहे. जो चांदीचे नाणे जिंकण्याची सुवर्ण संधी होती, हा कार्यक्रम इथे संपलेला आहे असे मी जाहीर करते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांसाठी जोरदार टाळ्या इथे झाल्या पाहिजे आणि सर्वांनी ते कुपन भरून आणून त्या बॉक्समध्ये टाकायचे आहे, म्हणजे तुम्ही सोन्याचं नाणं तुम्ही जिंकू शकता.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथ.